हे पहा, ह्या आहे तर ज्या सुकलेल्या बिया काजूच्या असतात ना, तर त्या कोकणामध्ये आपल्या काजूच्या झाडाच्या बिया काढून ठेवल्या जातात आणि मग जेव्हा आता पावसाळ्याच्या दिवशी त्या भिजत घालतात, कारण जेव्हा उन्हाळ्यात भेटतात तेव्हा त्या ठेवल्या जातात आणि मग भिजत घालून त्या चिरून त्याच्यामधला हे गर बाजूला केला जातो किंवा भाजूनही खातात. म्हणजे ह्या बिया नाही तर त्या बिया ज्या गरसकट असतात, सालीसकट, त्या भाजल्या जातात, त्याही खूप मस्त लागतात. आणि हे पहा, मी इथे तुम्हाला भाजी दाखवणार आहे. चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी काजूच्या बिया आहेत त्या उकडायला टाकल्या आहेत. तर इथे उकडून घेत आहे. त्या बिया उकडून घेतल्या ना की मस्त लागतात, उकडून पण खातात आणि त्या बिया भाजी पण करतात. तर मी आज तुम्हाला त्या भाजी दाखवणार आहे. तर नमस्कार, तुमचं माझ्या एका व्हिडिओमध्ये खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर माझं पूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर या पद्धतीने तुम्ही काजूच्या बियांची भाजी बनवून पहा. जरी तुमच्याकडे अशा काजूच्या बिया नसतील तर आपण जे काजू विकत आणतो तर त्याचीही भाजी तुम्ही बनवून पहा, खूप मस्त लागते आणि नक्की एकदा तुम्ही करून पहा या पद्धतीने, माझ्या पद्धतीने. चला तर आपण काजूच्या बियांची भाजी कशी बनवायची तर ते पाहूया. चला आपण इथे तर ह्या काजूच्या बियांना पहिल्या शिजल्या की नाही त्या उकडाय टाकल्यानंतर पाहायच्या असतात आणि एकदा आहे ना त्याच्यातून पाणी काढून घ्यायचं त्या बियांमधून आणि मग आपल्याला त्या बिया पुन्हा हे पहा, इथे छान असं शिजल्यानंतर आहे ना त्याचं हे बघा चिकाचं पाणी आलेलं आहे बाहेर. असे आपल्याला शिजवून घ्यायचे असते मस्त. मी तुम्हाला ह्या आहेत ना सुक्या काजू असतात आणि त्या भिजत टाकल्या जातात, सुकवलेल्या काजू भिजवायच्या आणि मग तो चिरून त्यातल्या आतले गर काढून घ्यायचे. तर ह्या अशा काढून घेतल्या जातात काजू आणि मग ह्याचे हे थांबा शिवांश गरम आहे, तर हे जे गर आहेत ते काढायचे आणि ह्याचे आता उकडून घेतल्यानंतर ही सालं छानपैकी निघतात आणि चीकही त्याचा निघून जातो असे उकडून घेतल्यावरती. असं हे सुकवलेले काजू भाजून पण खातात आणि ह्या अशा भाजीलाही भिजत टाकून याची भाजी केली जाते. तर तशी आता ही आई आली ना गावावरून तर तिने आणून दिल्या होत्या. तर चला मी तुमच्याबरोबर म्हटले भाजी करते तर शेअर करते, कशी करते ती दाखवते तुम्हाला. तर हे पहा, ह्या अशा काजू शिजल्यानंतर मस्त अशी ह्या आहेत गरम अजून, तर ह्यांची अशी सालं काढून घेतली जातात या पद्धतीने. हे पहा, छान शिजल्या ना की पटापट अशी सालं निघतात त्यांची, सोलायला पण भारी जातात. आणि ज्यावेळेला आपण चिरतो ना ओले काजू करून आपण भिजत घालून, तर त्यांची साल नाही निघत. तर अशी चला मी साल काढून घेते. हे पहा आपले काजू इथे साल काढून झालेले, एकदा इथं पाण्यात टाकलेलं आहे मी. आणि हे घेतलेले आहे आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर यांचं वाटण तसं करून ठेवलेलं आहे. तर मी इथे दोन भाज्यांचा मसाला बनवते आहे एकत्र आणि मग तो वेगवेगळा करून घेणार आहे. तर मी आता फक्त कांदा आणि टोमॅटो एकत्र घेतलेला आहे मी. याच्यामध्ये मीठ घालायचं थोडंसं. छान असा कांदा आपल्याला ना मऊ पडून द्यायचा आहे, कांदा टोमॅटो. आता हे पहा कांदा मस्त आपला झालेला आहे की नाही, मस्त असा मऊसूत पडलेला आहे. आता याच्यामध्ये आहे ना आपल्याला आलं, लसूण, मिरची, कोथिंबिरी जे आपण वाटून घेतलेले ते घालायचं. आता मी याच्यात तिखट जास्त वापरणार नाही किंवा मिरची वापरली ती मिरची ही तिखट नाही आहे माझ्याजवळची, त्यामुळे मी मिरची आणि दोन भाज्यांना आहे त्यामुळे इथे आलं लसूण पेस्ट आणि मिरची ते जास्त वापरलं आहे मी. तर इथे मी आता याच्यामध्ये जेवढे आपल्याकडे तिखट मसाले असतील तेवढे इथे वापरून घ्यायचे आपल्याला. तर तुम्ही तिखट खात असाल त्याप्रमाणे घालायचे. इथे मी भाजीचा मसाला वापरला आहे, किंवा तुम्ही गरम मसाला वापरू शकता. इथे मी वापरला. तर तुम्ही तिखट ज्याप्रमाणे खात असाल त्याप्रमाणे वापरा. माझ्याकडं जास्त खात नाही कोण तिखट, त्यामुळे मी याप्रमाणे तिखट वापरते. ते मस्त मसाले मिक्स झालेले. तर तेलाचा वापर पण मी माझ्या हिशोबाने करते, तुम्हाला जास्त असेल तुम्ही वापरू शकता. इथे घ्यायचे आपल्याला 2 चमचे दही, मिक्स करून घ्यायचं. ते थोडा वेळ आपल्याला हे एकजीव होऊन द्यायचे. दही घातल्यानंतर बघा किती मस्त असं मसाल्याने तेल सोडलेलं आहे. तर ह्याच्यातला मला जेवढा हवा तेवढा मी मसाला काढून घेणार आहे आणि ह्या भाजीला मी ठेवून देणार आहे. तर ही भाजी काही जास्त नाही आहे, त्याप्रमाणे मी इथं भाजीला ठेवलेलं आहे. आणि आता काजूच्या बिया आपण मिक्स करून घेतो. पहिले आपण शिजवून घेतलेले आहेत. पहा आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी वापरायचं आहे आणि ही भाजी मी मुलांसाठी बनवते त्यामुळे थोडंसं साखरचा वापर इथे करणार आहे.
चला, भाजी तयार आहे आपली. आपल्याला जास्त काही याच्यामध्ये पाणी घालून हे करायचे नाही, आपण शिजवून घेतलेले आहे, तरी भाजी आपली तयार आहे. तर पहा कशी झाले, तुम्ही पण करून पहा. आपण जे काजू विकत आणतो त्यांची भाजी तुम्ही करून पहा, खूप मस्त लागते. आणि इथे आहे माझा शिवण शोभा, तर तो काजूच्या बिया खात होता जो मी काढून ठेवल्या होत्या त्या, आणि आता म्हणतोय तो भाजी केली त्यातली ती, तर तो ती पण खातो आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला.